की ज्यावेळेस आपण या सगळ्या बातम्या ऐकतो ना की कसं कायद्याचा गैरवापर होतो आहे आणि आपल्याला हे तर माहिती आहे किंवा प्रिझ्युम्ड आहे की कसे कायदे बायकांच्या बाजूने बनवलेले आहेत. म्हणजे आता माहीत नाही हे म्हणताना सुद्धा एक तर समोर दोघी बायका बसलेल्या आहेत <laughs> आणि त्यांनाच मी हे विचारणार आहे की ज्यावेळेस या पद्धतीच्या बातम्या येतात तर तुम्ही दोघीही ऑन ग्राउंड काम करता, वेगवेगळ्या केसेसमध्ये लोकांना मदत करता, तर खरंच या फॉल्स ॲलिगेशनच्या किंवा खोट्या केसमध्ये अडकवण्याचे प्रकार घडतात का आणि किती प्रमाणात घडतात?
येस, if मला जर बोलायचं असेल तर होतं, खरंच आहे, गैरवापर होतोय कायद्याचा. आत्ताच्या केसवरती मी नाही कमेंट करत, आपण दुसरी बाजू नाही पाहिलेली आपण.
हो.
पण पूर्वी काय चारशे अठ्ठ्याण्णव ए जो सगळ्यांना हा कायदा आता माहिती झालेला आहे, त्याच्यात शिक्षेची तरतूद आहे. आणि जेव्हा लेजिस्लेचरचे जे इंटेन्शन होतं त्याच्यामागचं, तेव्हा ती परिस्थिती बायकांची खरंच स्त्रियांची खूप वाईट होती. आणि दिल्लीला एक केस झाली आणि त्याच्यानंतर की क्रुएल्टी किती होती, आणखीन ह्या त्रासातनं काय त्रास स्त्रियांना होतोय, ज्याच्याकरता हा कायदा आणला, त्याच्यावरती त्याचे पुढे परिणाम काय होतील हे इतकं फास्ट झालं की त्याच्यात जास्ती कोणी त्याचा स्टडी किंवा हे काही विचार नाही केला.
अच्छा.
आणि आपल्याकडं कसं आहे, कायदा आला की त्याचे डायरेक्ट ऑर्डर्स असतात की आता इम्प्लिमेंट झाला पाहिजे आणि एवढे स्टॅटिस्टिक दिले असतात की एवढे झाले पाहिजे, तेवढे झालं पाहिजे. आणि त्याच्यातनं काय झालं की येईल ती कंप्लेंट, जी स्त्री कुठलीही कंप्लेंट फाईल करायला येईल तिची कंप्लेंट रेकॉर्डवरती घ्यायची, एफ आय आर नोंद करायची, हे असं झालं.
हं.
आणि ती ज्या ज्या व्यक्तींविषयी ती कंप्लेंट असेल त्या व्यक्तींच्या विरुद्ध ती सगळ्यांना ते आरोपी करायचं. त्याच्यामुळं काय झालं, एक four ninety eight केसमध्ये दहा ते पंधरा आरोपी आरामात व्हायला लागले.
हं, हं.
नवरा, त्याचे आईवडील, नणंद, दीर, मॅरिड नणंद असेल तर तिचा नवरा, घरातली कामवाली बाई, ज्यांनी लग्न ठरवलं ती व्यक्ती, लग्न अटेंड केलेली मावशी, आत्या, काकी कोण असेल की त्याला सगळ्यांवरती हे गुन्हे दाखल व्हायला लागले. आणि कॉग्निझिबल ऑफिसर असल्या कारणाने लगेच अटक व्हायला लागली.
हं, हं.
हे सुरुवातीला चांगलं वाटलं की अरे स्त्रियांवरती अन्याय होतो, हे कुठंतरी चांगला स्टेप्स आहेत. पण नंतर थोडी थोडी ते सेट व्हायला लागल्यानंतर असं लक्षात आलं की oh, this is the best weapon we can use. आणि मग खोट्या केसेस बऱ्याचशा चालू झाल्या आणि त्याचं प्रमाण एवढं वाढलं नंतर मग त्याच्यातसुद्धा कॅटेगरीज झाल्या.
मी तर पाहिलेलं की ज्यांच्यावरती खरंच अन्याय झाला ना, त्या अशा खऱ्या केसेस फार कमी बाहेर आल्यात आणि त्याच केसेसमध्ये बहुतेक करून शिक्षा होतात. अदरवाईज फोर नाईंटी एटच्या केसेसमध्ये शिक्षा जास्ती झालेल्या नाही आहेत. मग खरंच अन्याय झालेल्या केसेस, त्याच्यानंतर की ओके आता मला काही सोल्युशन नाही आहे, आपण केस फाईल करू, पुढे सेटलमेंट करू, अशा केसेस.
हं, हं.
किंवा मला मी अशा पण केसेस जास्ती पाहिलेल्या आहेत की आता मला धडा शिकवायचा आहे, या फॅमिलीला मला धडा शिकवायचा आहे, माझं मग ते नंतर एकदा पोलिसांच्याकडे गेले की माझं ते नंतर ऐकतील आणि याच्यावरती कुठंतरी मला माझा त्रास कमी होईल किंवा माझी सत्ता होईल तिथं, या कारणाने झालेल्या सुद्धा केसेस आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या कॅटेगरीज होऊन ते प्रमाण मिसयूजमध्ये खूप वाढलेलं होतं.
Okay, okay. आणि ज्यावेळेस आपण four ninety eight म्हणतो त्यावेळेस त्या कायद्याबद्दल म्हणजे अर्थात ज्या लोकांना माहीत असेल तो कायदा त्यांना कदाचित याबद्दलची कल्पना असेल, पण ज्यांना अगदीच काही माहीत नाही त्यांना हा कायदा अगदी थोडक्यात आपण सांगू शकलो तर.
four ninety eight A हा इंडियन पिनल कोड अंतर्गत आहे एक ऑफेन्स, ज्याच्यामध्ये स्त्रियांवरती मेंटल क्रुएल्टी, फिजिकल क्रुएल्टी दोन्ही कवर झालेलं आहे, ज्याच्यामध्ये तिचं जीवन असंही होतं सात वर्षापर्यंत तिला जर डावरीची डिमांड असेल, आपण हुंडा म्हणतो किंवा ह्या सगळ्या डिमांड आणि त्याच्यातनं तिला जर त्रास होतं, तिला पैसे घरून पैसे आण किंवा घरात तिला त्रास देत असेल, मूल होत नसताना त्रास देत, या सगळ्याच्या अगेन्स्ट जेव्हा घर तिचा नवरा आणि तिचे सासू सासरे असतील किंवा घरातले कोण तिला त्रास देत असेल, फॅमिली अँड रिलेटिव्स असं म्हटलेलं, तर ते जर त्रास देत असेल तर त्याच्यात ती क्रिमिनल इंडियन इंडियन पिनल कोडखाली ती तरतूद होती, ज्याच्यामध्ये शिक्षा तीन वर्षापर्यंत आणि विथ फाईन आहे आणि it's a non bailable offence आहे, कॉग्निझेबल ऑफेन्स आहे आणि नॉन कंपाऊंडेबल, अजूनही तो नॉन कंटा कंपाऊंडेबल आहे.
हो. अच्छा. अच्छा.
म्हणजे असं सेटलमेंट करताना असे डायरेक्ट सेटलमेंट करता येत नाही त्याला, अशी प्रोसिजर असल्या कारणाने त्यामुळं गंभीर पद्धतीचा हा गुन्हा आहे आणि खरंच हा याच्यामुळं बऱ्याचशा महिलांना त्याचा खूप फायदाही झालेला आहे, नो डाऊट अबाउट it.
हं, हं. आणि गंभीर पद्धतीचा गुन्हा आहे.
पण आपल्याकडं माहिती आहे ना, जसं इव्हॉल्व व्हायला लागतं त्याचे कायदा आला की थोड्या वर्षात त्याचा गैरवापरही, म्हणजे हाच कायदा नाही, असे बऱ्याचशा कायद्यांचे गैरवापर होतात, तसं याच्यातलं पण झालेलं आहे.